प्रीतीताई जयस्वाल MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस सरचिटणीस महिला यांच्या अध्यक्षतेखाली तसंच तालुकाध्यक्ष राजाराम खराटे यांच्या मार्गदर्शनानं दिनांक सहा फेब्रुवारी रोजी वसमत इथं शिवाजी पुतळ्यापासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेस पक्षातर्फे मोठ्या संख्येनं रॅली काढण्यात आली.
तसेच गवळी मारुती मंदिर या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामध्ये सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवाजी पुतळा या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या मागणीसाठी मोर्चास सुरुवात झाली. शिवाजी पुतळ्यापासून गवळी मारुती मंदिर या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे वाहनांच्या मोठ्या संख्येने रांगा लागल्या होत्या. उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी मोर्चास शेतकरी स्वाभिमानी संघटना यांनी पाठिंबा दिला. भीमशक्ती संघटना यांनी देखील पाठिंबा दिला. यावेळी हिंगोली जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष एकनाथ सूर्यवंशी, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अजगर पटेल, औंढा नगरसेवक अज्जूभाई इनामदार, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल सारंग, हिंगोली जिल्हा सरचिटणीस तुकाराम कदम, शेख तोफिक, आबा कदम, शिवा आहिरे, भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कुलदीपके, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम, ऋषिकेश बर्वे, नारायण कदम, सदाशिव सुदामराव ढोरे, माधव कदम, बापूराव गरड, सोपानराव ढोरे, गंगाधर पेंटर, विठ्ठल कदम, माणिकराव पांचाळ, गंगाधर कुरकुडे, ज्ञानेश्वर बोराडे, नारायणराव माहीकर, काशीनाथ कोरडे, ज्ञानेश्वर सवणकर, गोपाळ दशरथे, हरी पाटील, लक्ष्मण कोरडे, परसरामजी कदम, किशन कदम, माणिक पांचाळ आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस विधानसभातर्फे सर्व पदाधिकारी व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झालो आहे. आमचा या ठिकाणी शेतकऱ्यांसंदर्भात शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या हितामध्ये, त्यांच्या लढ्यामध्ये आम्ही इथं सामील झालेलो आहोत. बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहे, बरेच जनता या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्या शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की आज दोन वर्ष झाले त्यांना पीक विमा मिळालेला नाहीये. हिंगोली जिल्ह्यात पीक विमा आला असताना शेतकरी अधिकाऱ्यांनी पीक विमा वापस परत सरकारकडे पाठवून दिला आहे. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार सत्तेमध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये सत्तेमध्ये बसलेले खासदार आमदार आहेत. यांचा एकच धोरण आहे, फक्त स्वतःच्या खिशामध्ये कशा प्रकारे आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल हे ते करत आहेत. आज आमचं शेतकऱ्यांतर्फे व काँग्रेस कमिटीतर्फे एकच मागणं आहे, पीक माला शेतकऱ्यांच्या पीक मालाला जे भाव सरकार देत आहे ते एकदम काँग्रेस काळामध्ये दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनला जे भाव होता तो भाव सात हजार च्या वर होता, पण आज हे सरकार महागाई दहा वर्षामध्ये एवढी वाढलेली असताना आम्हाला भाव फक्त चार हजार साडेचार हजार भाव देत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पीक मालाला भाव भेटलाच पाहिजे. आम्हाला पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांचे मिळालेच पाहिजे. शेतकऱ्यांच्या हितातलं हे सरकार नाहीये, हे उद्योगपतींचं सरकार आहे. मोदीजी म्हणतात की अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन कुठे गेले? आज आमचा बळीराजा चा बळी घेण्यात घेत आहे हे सरकार. शेतकऱ्यांच्या जीवावर बेतलेले हे सरकार आहे. आम्ही या ठिकाणी आमच्या मागण्या ज्या शेतकऱ्यांच्या हितासाठी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करत आहोत. आपण आपल्या माध्यमातून मला सरकारला एवढं सांगायचं आहे की आपण आमच्या शेतकऱ्यांचा ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या आणि आमच्या शेतकरी बांधवांना काही दिलासा मिळेल अशा.
काही वेळ चालेल आणि एक एक तासभर आणि एक तासानंतर याच्यानंतर जर काही दिवसात त्या शेतकऱ्यांनी या तालुक्यातले पंचनामे केले नाही, त्या हरभरा जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं आणि दुष्काळ निधी जर खात्यात नाही पडला तर येणाऱ्या काही दिवसात सुद्धा काँग्रेसकडून आंदोलन करण्यात येईल.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.